धन्यवाद सर. आणि अध्यक्षांचे आणि तराळ सरांचे विशेष धन्यवाद, कारण कवी संमेलनामध्ये दुसऱ्यांदा कविता सादर करता येणं ही एक फार दुर्मिळ योग आहे. धन्यवाद. आणि आपल्या ज्या सकाळच्या कविता आहेत त्या सकाळच्या कवितेची थीम सकाळ म्हणजे उदय, अंधाराला म्हणजेच वाईटपणा, अज्ञान, अंधश्रद्धा ह्या सगळ्या ज्या काही प्रतिगामी गोष्टी आहेत या सर्व बाजूला सारून सकाळ म्हणजे एक पुरोगामी सुरुवात असते. परंतु सकाळ रोमॅन्टिक सुद्धा असते. तर थोडंसं रोमॅन्टिक अंगानं सूर्य हा प्रियकर आणि सकाळ ही त्याची प्रेयसी या अर्थाची एक छोटीशी कविता आहे. 20 वर्षापूर्वी मी ती लिहिलेली आहे. अशीच एखादी सकाळ यावी, अशीच एखादी सकाळ यावी, बोचरी हवा आणि धुकं घेऊन. सकाळ सहजासहजी येत नसते. अशीच एखादी सकाळ यावी, बोचरी हवा आणि धुकं घेऊन, धरती मातेला तिनं सजवावं गर्द हिरवा रेशमी शालू घालून. धरती मातेला तिनं सजवावं गर्द हिरवा रेशमी शालू घालून. बळीराजा जागा करावा, बळीराजा जागा करावा किलबिलाटांची साद घालून. बळीराजा जागा करावा किलबिलाटाची साद घालून, नाथाने तिच्या पाहावून ढगातून डोकावून. नाथाने तिच्या पाहावं ढगातून डोकावून, लाजून शहारून तिने ललने परी पहावी पदराआडून. जगाला साऱ्या जागवून तिने लुप्त व्हावे नाथात समावून. जगाला साऱ्या जागवून तिने लुप्त व्हावे नाथात समावून. प्रेम हे असे असा निस्वार्थ, त्यात असे जीवनाचा अर्थ. प्रेम हे असे ऐसा निस्वार्थ, त्यात असे जीवनाचा अर्थ. स्वतःसाठी जगणे हे काय जगणे, स्वतःसाठी जगणे हे काय जगणे, झिजणे झुरणे हेच जगणे, झिजणे झुरणे हेच जगणे. धन्य ही सकाळ अशी हसत येते, धन्य ही सकाळ अशी हसत येते आणि माझ्यातील कवीला जागवून जाते, माझ्यातील कवीला जागवून जाते. धन्यवाद.
दिनेश सर, 20 वर्षापूर्वी तुम्ही तरुण होता, आताही तेवढेच तरुण आणि सुंदर देखणे आहात. ज्याच्या आयुष्यामध्ये सकाळ नाही, दुपार नाही, रात्र नाही, ती माणसं नेहमी तरुण असतात. अगदी सुंदर कविता या ठिकाणी सादर केल्यात. यानंतर तानाजी जाधव सर.